नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळी वाळवणातला वर्षभर टिकणारा एक पदार्थ तयार करायचा आहे, तो म्हणजे nachaniche papad. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. वर्षभर छान टिकतात, तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतात आणि मस्त खायला खुसखुशीत लागतात. तर नाचणीच्या पापडांकरता साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि रेसिपी तुम्हाला लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आता आपल्याला वर्षभर टिकणारे nachaniche papad तयार करायचे, तर त्याच्याकरता इथे मी एक किलो नाचणी घेतले. या नाचणीला नागली सुद्धा म्हणतात. ही नाचणी कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा डीमार्टला सहज मिळते. ही नाचणी सुट्टी सुद्धा किंवा एक किलोच्या पॅकिंगमध्ये सुद्धा मिळते. सुट्टे नाचणी जर घेतली तर त्याच्यामध्ये भरपूर खडे असतात, त्याच्याकरता मी इथे पॅकिंगचं एक किलोचं पाकिट घेतलंय. तर आता ही नाचणी आपल्याला आधी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. ही नाचणी मी पाकडून निवडून घेतलेली आहे. आता आपण मोठ्या भांड्यामध्ये नाचणी घेऊया आणि दोन तीन पाण्याने चांगली धुवून काढूया. तुम्हाला एक किलोचं पाकिट मिळालं पॅकिंगचं नाचणीचं तर तेच वापरा शक्यतो. सुट्ट्या नाचणीमध्ये बऱ्यापैकी खडे आणि माती असते, त्याच्यासाठी हे बघा अशी छान धुवून घ्यायची आणि हे पाणी सगळं निथळून काढून पुन्हा दोन तीन पाण्याने ही नाचणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. बघा नाचणी एकदा धुवून पुन्हा मी पाणी घातलेलं आहे नाचणीमध्ये. आणखी एकदा आपल्याला ही नाचणी चांगली धुवून घ्यायची. अशी चांगली चोळून चोळून धुवायची, म्हणजे नाचणीवरती काय धूळ असते काय घाण असते ती निघून जाते, पाण्याबरोबर अशी वरती येते. हे बघा आता हे पाणी आपल्याला चांगलं निथळून काढायचंय. जर तुम्ही सुट्टी नाचणी घेत असाल तर दोन तीन पाण्याने नाचणी चांगली धुवायची, भरपूर पाणी घालायचं आणि नाचणी हलक्या हलक्या हाताने अशी वरची वरची रोळून काढायची, म्हणजे तळाला खडे राहतात आणि नाचणी आपली अगदी स्वच्छ होते. आणि नंतर आपल्याला पाणी भरून ती भिजत घालायची आहे दोन दिवस. त्या पद्धतीने तुम्ही नाचणी धुवून घेऊ शकता. आता ही मी पॅकिंगची घेतली त्याच्यामुळे याच्यामध्ये अजिबात खडे नाहीत. मी आणखी दोन वेळा नाचणी ही धुवून घेते आणि भरपूर पाणी घालते. हे बघा दोन तीन पाण्याने नाचणी मी चांगली स्वच्छ धुवून घेतले आणि भरपूर पाणी घातलेलं आहे. आता ही नाचणी दोन दिवस आपल्याला भिजवून घ्यायचे.
आता ही झाकण घालून ठेवायची आणि उद्या सकाळी ह्यातलं पाणी बदलायचंय. पहिलं पाणी काढून टाकायचं आणि दुसरं चांगलं पाणी भरून पुन्हा झाकून ठेवायचे. आणि तिसऱ्या दिवशी सकाळी ही नाचणी उपसून आपण मटकी कशी मोड आणण्यासाठी बांधून ठेवतो तशी ही नाचणी आपल्याला बांधून ठेवायची आहे मोड येण्याकरता. तर आता ही आपण भिजण्यासाठी ठेवूया आणि मी तिसऱ्या दिवशी सकाळी ही नाचणी उपसून कशी बांधून ठेवायची ते तुम्हाला दाखवणार आहे. आता नाचणी बांधून ठेवण्याकरता आपण ही नाचणीतलं पाणी ओतून काढूया आणि दोन पाण्याने नाचणी आधी स्वच्छ धुवून घेऊया आणि नंतर एका सुती कापडामध्ये बांधून ठेवूया. हे बघा, दोन तीन पाण्याने मी नाचणी चांगली धुवून काढले. नाचणी आपण दोन दिवस भिजत घालतो त्याच्यामुळे नाचणीला आंबट वास येतो. अशी नाचणी धुवून घेतली की नाचणीचा आंबट वास थोडासा कमी होतो, त्याच्याकरता चांगली नाचणी धुवून घ्यायची. आता आपण ही नाचणी एका सुती कापडामध्ये बांधून ठेवूया. हे बघा, इथे मी नाचणी बांधण्याकरता सुती कापड घेतलंय. आता आपण ह्या कापडावरती नाचणी घालूया, नितळून घालायची हाताने. हे बघा, सगळी नाचणी मी सुती कापडावरती उपसून काढलेली. आता ही आपल्याला बांधून ठेवायचे. तिसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता ही नाचणी आपण बांधून ठेवतोय, म्हणजे इथून पुढे आजचा दिवस आणि आजची रात्र आपल्याला ही नाचणी घट्ट बांधून रात्रभर ठेवायची आणि उद्या सकाळी ही नाचणी मी तुम्हाला कोंब आल्यानंतर दाखवते. तर आपल्याला फारही नाचणी मोठे मोठे कोंब येईपर्यंत बांधून ठेवायची नाहीये, कारण खूप जास्त मोठे कोंब नाचणीला आले तर पीठ जास्त पडणार नाही, कमी पीठ मिळतं मग नाचणीचं जास्त कोंब आले तर. त्याच्याकरता आपल्याला छोटे छोटे असे कोंब आले की नाचणी सुकवून चक्कीतून दळून आणायचे. आता मी हे घट्ट बांधून उबदार ठिकाणी ठेवते, म्हणजे सकाळी मस्त असे नाचणीला कोंब येतील. मी तुम्हाला सकाळी दाखवते कोंब आलेली नाचणी. हे बघा, nachaniche papad करण्याकरता नाचणी आपण दोन दिवस भिजवून घेतले आणि तिसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता नाचणी पाण्यातून निथळून काढली आणि सुती कापडामध्ये बांधून ठेवली उबदार ठिकाणी. तर तिसऱ्या दिवशी दोन वाजल्यापासून पूर्ण दिवस आणि रात्रभर ही नाचणी मी उबदार ठिकाणी ठेवली होती. आता चौथ्या दिवशी अकरा वाजलेले आहेत. आपण नाचणी सोडून बघूया किती कोंब आलेत ते. साधारण चोवीस तास नाचणी बांधून ठेवली की छान कोंब येतात.
हे बघा, नाचणीला अगदी मस्त कोंब आलेले तुम्हाला दिसतच असतील. अगदी छोटे छोटे असे पांढरे कोंब आलेत नाचणीला. ह्याच पद्धतीने नाचणीला कोंब येऊ द्यायचे, फार जास्त कोंब आपल्याला आणायचे नाहीत नाचणीला. नाचणीला जर जास्त कोंब आले तर पीठ दळून आणल्यानंतर पीठ आपल्याला जास्त मिळत नाही, त्याच्याकरता असे छोटे छोटेच कोंब येऊ द्यायचे. आता ही नाचणी मी पंख्याच्या हवेखाली सहा ते सात तास वाळवून घेणार आहे आणि नंतर चक्कीतून दळून आणणार आहे. चक्कीतून दळून नाचणी आणल्यानंतर पीठ आपल्याला दोन वेळा चाळून घ्यायचंय, तर ते कसं चाळून घ्यायचंय ते मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. बघा, कोंब आलेली नाचणी सहा ते सात तास पंख्याच्या हवेखाली मी वाळवून घेतली आणि घरगुती चक्कीवरून नाचणी दळून आणले, तर आपलं एक किलोचं इथे पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला दोन वेळा चाळून घ्यायचंय, एकदा पिठाच्या चाळणीने चाळायचंय आणि एकदा सुती कापडाने चाळायचंय. तर आधी आपण पिठाच्या चाळणीने हे पीठ सगळं चाळून घेऊया. आता चाळणीमध्ये थोडं थोडं पीठ घेऊया आणि चाळूया. हे बघा, असं पीठ चाळल्यानंतर नाचणीचा कोंडा निघतोय, तो आपण बाजूला करूया, बाजूला ठेवायचा दुसऱ्या भांड्यामध्ये आणि सगळं पीठ असंच चाळून घेऊया. नाचणीचं सगळं पीठ आता चाळणीने चाळून झालेलं आहे आणि असा कोंडा निघालेला आहे नाचणीचा. तर हा पौष्टिक असतो, तर हा फेकून न देता बाजरी किंवा ज्वारी दळून आणताना त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे भाकरी सुद्धा चवीला खूप छान होतात. आता हा बाजूला ठेवूया आणि हे पीठ आपण एका सुती कापडाने चांगलं चाळून घेऊया. एका टोपाला मी सुती कापड बांधून घेतलेलं आहे, असं घट्ट बांधायचं म्हणजे व्यवस्थित पीठ चाळता येतं. तर आपण हे नुसतं चाळणीने चाळलेल्या पिठाचे जर पापड केले ना तर पापड अगदी काळपट रंगाचे होतात आणि तळल्यानंतर फुलत सुद्धा नाहीत. त्याच्याकरता असं सुती कापडाने हे पीठ गाळून घेणं अगदी महत्त्वाचं आहे. तर थोडं थोडं घ्यायचं पीठ आणि हाताने असं चोळून चाळून घ्यायचं चांगलं. असं चाळून घ्यायला थोडासा उशीर लागतो, पण हे सगळं पीठ ह्या पद्धतीने चाळावं लागतं. सुती कापडाने चाळल्यानंतर असा कोंडा निघतो, तर हा कोंडा सुद्धा काढून घेऊया. आपण पहिला जो कोंडा ठेवलाय त्याच्यातच ठेवायचा आणि सगळा मिळून बाजरीमध्ये किंवा ज्वारीमध्ये दळून आणताना टाकायचा. असंच आता आपण थोडं थोडं पीठ घेऊन सगळं चाळून घेऊया. हे बघा, सुती कापडाने सुद्धा सगळं पीठ आता चाळून झालेलं आहे. आपले एक किलोचं नाचणीचं पीठ पापड करण्याकरता तयार झालेलं आहे आणि इतका कोंडा निघाला हे बघा. तर आता ह्या पिठाचे पापड आपण उद्या सकाळी करूया.
आपल्याला nachniche papad करायचे तर रात्री आपण नाचणीचं पीठ दोन वेळा चाळून घेतलेलं आहे, एकदा पिठाच्या चाळणीने आणि एकदा सुती कापडाने. तर मी इथे पीठ मोजण्याकरता कुकरचा डबा घेतलेला आहे. तर एक डबा भरून हे पीठ भरलेलं आहे, एक किलोचं जेवढं आपण चाळून निघालंय तेवढं. तर हे पीठ मी भरताना हलक्या हाताने दाबून भरलेलं आहे. तर पापडाकरता बाकीचं साहित्य बघूया. दीड चमचा मीठ घेतलंय, दोन चमचे पापड खार, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा खसखस, एक चमचा बडीशेप, एक चमचा खायचा डिंक, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. तर आता आपण ज्या भांड्याने पीठ मोजून घेतलंय त्याच भांड्याने आपल्याला पाणी गरम करण्यासाठी मोजून घ्यायचंय. आपल्याला नाचणीच्या पापडाचं पीठ घेरून घ्यायचंय. त्याच्याकरता मी गॅसवरती टोप ठेवलेला आहे. टोप मी जाड तळाचा आणि थोडासा मोठा इथे ठेवलेला आहे. आता आपण पाणी मोजून घालूया. ज्या भांड्याने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच भांड्याने एक भांडं भरून पाणी घालायचंय आणि आणखी पाव भांडं पाणी घालायचंय. एकूण सव्वा भांडं इतकं पाणी घालायचंय. हे बघा, आता हे पाणी चांगलं आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचंय, उकळू द्यायचंय. उकळलेल्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ सगळं घेरून घ्यायचंय. आता गॅस फास्ट करूया आणि पाणी उकळण्याकरता ठेवूया. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर आपल्याला ह्यातले दोन तीन जिन्नस वाटून घ्यायचे. तर इथे मी एक चमचा डिंक घेतलेला आहे. तर थोडासा ह्यातला डिंक आपण घेऊया एका भांड्यामध्ये, अगदी थोडासा घेतलाय. आणि हा डिंक आपल्याला गरम पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे डिंकाचं पाणी आपल्याला पापडाला लावण्याकरता तयार करायचंय. त्याच्याकरता मी हा थोडासा डिंक बाजूला काढलेला आहे. तर आज आपण इथे तेलाचा वापर करणार नाही आहोत. थोडं डिंकाचं पाणी लावूनच पापड आपल्याला लाटायचे. आणि मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला संपूर्ण माहितीसह ही पापडाची रेसिपी करून दाखवणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही संपूर्ण रेसिपी पण बघा. तर आता आपण जिरे, डिंक आणि बडीशेप ओबडधोबड वाटून घेऊया. त्याच्याकरता मी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे घालूया, डिंक, डिंकाने पापड पौष्टिक तर होतातच, पण केल्यानंतर छान असे चमकदार होतात आणि करताना फाटतही नाहीत पापड. त्याच्याकरता डिंक वापरायचा आणि बडीशेप घालूया. आता भांड्यामध्ये मी डिंक, बडीशेप आणि जिरे घेतलेले आहेत, ओबडधोबड वाटून घेऊया. हे बघा, मी असं सगळं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. आता हे सारं एका ताटामध्ये काढूया.
आता बाकीचं सारं साहित्य आपण मिसळून घेऊया. मीठ घालूया दीड चमचा. एक किलोच्या पिठाकरता दीड दीड चमचा मीठ बरोबर होतं. आणि इथे दोन चमचे पापडखार घेतलेला आहे. पापडखारामुळे पापड छान खुसखुशीत होतात. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया, हाताने एकजीव करून घेऊया. हा आपला पापड मसाला तयार झालेला आहे. तर हा मसाला आपण विकत आणायला गेलो तर सत्तर ते ऐंशी रुपये इतकं आपल्याला पॅकिंगचं मसाल्याचं पाकिट मिळतं. तर हा घरीच तयार करायचा. आता पाणी उकळतंय तोपर्यंत आपल्याला आणखी थोडंसं पाणी बाजूच्या गॅसवरती गरम करायचंय. तर त्याच्याकरता मी छोटा एक ग्लास भरून इथे पाणी घेतलेलं आहे. आता हे सुद्धा मी गरम करण्यासाठी बाजूच्या गॅसवर ठेवते. जर लागलं तरच हे पाणी आपल्याला वापरायचे. हे बघा, पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आपण केलेला मसाला पाण्यामध्ये घालूया. मसाल्याचा मस्त सुगंध सुटलेला आहे. सगळा मसाला घालायचा आहे आणि पाणी चांगलं एकदा हलवून घेऊया. बघा, मसाला घातल्यानंतर पाण्याला चांगली पुन्हा उकळी आलेली आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि थोडं थोडं करून पीठ घालायचं. सगळं पीठ घालायचंय आपल्याला. हे बघा, असं हाताने पेरून पेरून घालायचं, असं सगळीकडे पसरवून घालायचं टोपामध्ये. आपण झाकण घालूया. अगदी गॅस बारीक करायचा, झाकण घालायचं. सगळं पाणी उकळून पिठावरती यायला पाहिजे. आठ ते दहा मिनिटं चांगली दणदणीत आपल्याला वाफ काढून घ्यायची. आता नऊ ते दहा मिनिटं झालेले आहेत, झाकण उघडून बघूया. हे बघा, सगळं पाणी पिठाच्या वरती आलेलं आहे. आता आपण पीठ घेरून घेऊया. एका बेलण्याने चांगलं पीठ घेरून घ्यायचं. बघा, सहा सात मिनिटं चांगलं पीठ मी घेरून घेतलेलं आहे. हे बघा, एकजीव केलेलं आहे. आता आपण जेवढं पाणी ठेवलं होतं मोजून तेवढं पाणी अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण हे बेलणं काढून घेऊया. थंड पाण्यामध्ये हात घालून हे सगळं पीठ काढून घ्यायचं. थोडंसं साईडनी उलटण्याने एकत्र करून घेऊया. सगळीकडे असं टोपामध्ये एकसारखं पसरवायचं आणि सुती कापडाने हे पीठ आपल्याला पाच सहा मिनिटांकरता झाकून ठेवायचंय. हे बघा, एक ओलं करून घेतलंय सुती कापड. असं चांगलं पसरवायचं पिठावरती, म्हणजे पीठ खाली चिकटणार नाही. आणि झाकून ठेवूया पाच सहा मिनिटं. छान बारीक गॅस करून वाफ का चांगली काढून घ्यायची आपल्याला. सहा सात मिनिटं झालेले आहेत, झाकण उघडूया.
हे कापड काढून घेऊया आणि एकदा पुन्हा पीठ चांगलं बेलण्याने हलवून घेऊया. हे बघा, छान पीठ आपलं शिजायला लागलेलं आहे. हे बघा, दोन तीन मिनिटं चांगलं पीठ मी आणखी एकजीव करून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा पीठ चांगलं असं पसरवून घ्यायचं. परत एकदा आपल्याला पाच सहा मिनिटांकरता कापड घालायचंय पिठावरती. ओलं करून पिळून घ्यायचं कापड आणि मग घालायचं. चांगलं पसरवून घालूया आणि आणखी एक आपण पाच सहा मिनिटांची वाफ काढूया. आता आणखी सहा सात मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. कापड काढूया आणि चांगलं एकदा सगळं पीठ हलवून घेऊया. टोप मी आता पिठाचा खाली घेतलेला आहे. पीठ आपलं चांगलं उकडलेलं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आता पापड करण्याकरता हे पीठ तयार झालेलं आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने असं चिकट झालंय का ते बघायचं, अशी गोळी होते का हे बघा. हे बघा, असं चिकटही झालंय आणि छान गोळी होते, म्हणजे आपलं पीठ हे पापड करण्याकरता तयार झालेलं आहे. आता एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून आपण हे पीठ मळून घेऊया किंवा ओलं सुती कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळं पीठ घेऊन मळून घेतलं तरी पण चालेल. आता आपण इतकं पीठ घेरलेलं आहे. जर तुम्ही पहिल्यांदा हे पापड करत असाल आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याकडून हे पीठ चांगलं घेरलं गेलेलं नाही किंवा पापड केल्यानंतर पापड फाटू शकतात किंवा चांगले होणार नाहीत असं जर वाटत असेल तर काय करायचं, हे सगळं पीठ एकदा चांगलं मळून घ्यायचं आणि चाळणीवरती सुती कापडामध्ये ठेवून ओलं करायचं सुती कापड, चाळणीमध्ये कापड पसरवून त्याच्यावरती हे पीठ सगळं गोळे करून घालायचे किंवा मग आपण जसे कोथिंबीरीचे रोल करतो वड्या उकडण्याकरता तसे रोल करायचे आणि सगळे पाच ते सहा मिनिटं पुन्हा हे पीठ उकडून घ्यायचं आणि चांगलं मळून घ्यायचं आणि नंतर पापड करायचे तरी पण चालेल. जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तसं तुम्ही करू शकता. आता हे पीठ आपण एका जाड अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काढून घेऊया मळण्याकरता. बघा, अशी मी जाड पिशवी घेतली पीठ मळण्याकरता. इथे जाडच पिशवी घ्यायची किंवा सुती कापड. तर पातळ पिशवी जर वापरली तर गरम पिठामुळे पिशवी लगेच फाटते. आता आपण सगळं पीठ ह्या पिशवीमध्ये घालूया आणि पिशवीला मी तेल लावलेलं नाही. जाड पिशवीमध्ये पीठ चांगलं मळलं जातं, चिकटत नाही जरी तेल नाही लावलं तरी. सगळं पीठ आपण काढून घेऊया.
सगळं मी आता पिशवीमध्ये पीठ घेतलेलं आहे. आता आपण बेलण्याने चांगलं लाटूया वरून आणि एकजीव करूया. सगळं पीठ मी बेलण्याने चार पाच मिनिटं वरून लाटून चांगलं एकजीव करून घेतलंय. आता पिशवी सकट आपल्याला चांगलं मळून मळून घ्यायचंय पाच सहा मिनिट आणखी. हे बघा, असं मध्ये सुद्धा मी चांगलं पीठ आता मळून मळून घेतलेलं आहे. पीठ चांगलं आपलं हे बघा अगदी मऊसूद झालेलं आहे. आता आपण ह्याचे पापड करायला घेऊया. आता आपण पिशवीतून थोडासा पिठाचा गोळा काढून घेऊया. बघा, मी असा एक पिठाचा गोळा काढून घेतलेला आहे. आता आपण चांगला असा पोळपाटावरती मळून मळून घेऊया. सुरीने गोळे करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. तुम्हाला किती मोठे किंवा असे लहान पापड करायचे त्याच्या अंदाजाने. हे बघा, हे बघा सगळे असे मी पिठाचे गोळे तयार करून घेतलेत. हे झाकून ठेवूया. हे बघा, असे मी प्लास्टिक पेपरचे दोन चौकोनी तुकडे कापून घेतलेले. आता आपण थोडंसं डिंकाचं पाणी लावून घेऊया. दोन्ही पेपरला लावायचं. जर तुम्हाला तेल लावायचं असेल तर तेल सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. डिंकाच्या पाण्याने मस्त अशी चमक येते पापडांना. आता एक गोळा असा ठेवूया. हे बघा, असं ताटाने दाबून सुद्धा करू शकतो आपण. असं आधी हाताने ताटाने दाबून घ्यायचं आणि असं बोटाने पसरवून सुद्धा हा पापड तुम्ही करू शकता. हे बघा, हाताने मी छान असा पापड पसरवून घेतलेला आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आता आपण पेपरवरती टाकूया. आणखी एक पापड करूया. हे बघा, थोडंसं ताटाने असं दाबून घ्यायचं म्हणजे छान गोल आकार येतो. हे बघा, एकसारखा छान लाटून सुद्धा पापड तयार झालेला आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आता आपण हा पेपरवरती वाळण्याकरता घालूया. हे बघा, आपण टाकूया असा. मशीनने एक पापड करूया. हे बघा, आता सगळे पापड आपण असेच करून घेऊया. हे बघा, सगळे नाचणीचे पापड आता करून झालेले आहेत. पापड करताना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी शेवटपर्यंत तयार केलेलं पापडाचं पीठ ठेवलं होतं, त्याच्यामुळे छान कोमट राहिलं होतं आणि सगळे पापड मस्त असे एकसारखे तयार झालेले आहेत. तर हे पापड मी इथेच पंख्याच्या हवेला आजच्या दिवस वाळू देणार आहे आणि दोन दिवस छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला मी हे पापड तळून सुद्धा दाखवणार आहे. हे बघा, नाचणीचे पापड इथे वाळवून तयार झालेले आहेत. किती छान झालेत बघा, अगदी सगळे पापड एकसारखे झालेले आहेत. नाचणीचे पापड करताना आपण थोडासा डिंक घातला होता, त्याच्यामुळे रंगही अगदी मस्त आलेला आहे पापडांना आणि चकाकी पापडाला अगदी छान आलेली. एकसारखे सारे पापड झालेले आहेत. डिंक घातल्यामुळे अजिबात पापड कुठे सुद्धा फाटलेले नाहीत, अगदी एकसारखे सारे पापड झाले. नाचणी पौष्टिक असते, पण डिंकामुळे आणखी हे पापड पौष्टिक झालेले. हे बघा, आता ह्यातले मी तुम्हाला पापड तळून दाखवते. बघा, पापड तळण्यासाठी तेल मी गरम करायला ठेवलंय कढईमध्ये. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. मी तुम्हाला पापड तळून दाखवते. पापड घालूया. हे बघा, अगदी दुप्पट तिप्पट पापड फुललेला आहे. बघा, nachniche papad मी इथे तळलेले, किती मस्त फुललेत बघा आणि छान खुसखुशीत झालेले. हे बघा, अगदी दुप्पट तिप्पट असे हे पापड फुललेले आहेत. हे बघा, nachniche papad मस्त फुललेले आहेत आणि खुसखुशीत झालेले आहेत. आपण घरी केलेला मसाला ह्या पापडांकरता वापरलाय, त्याच्यामुळे चवीला सुद्धा अगदी मस्त झालेत हे पापड. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, हे बघा, उन्हाळी वाळवणातले वर्षभर टिकणारे नाचणीचे पापड इथे वाळवून तयार झालेले आहेत. किती छान झालेत बघा, सारे पापड एकसारखे झालेले आहेत आणि कुठेही हे पापड फाटलेले नाहीत.
तर डिंक घातल्यामुळे हे पापड वर्षभर छान टिकतात, खराब होत नाहीत. आणि ह्या पापडांना रंगही तर छान येतोच, पण पापड कुठेही फाटत सुद्धा नाहीत आणि पौष्टिकही होतात. तर डिंक तुम्ही जरूर घाला हे पापड करताना. तर आता उन्हाळी वाळवणामध्ये तुम्ही सुद्धा असे वर्षभर टिकणारे नाचणीचे पौष्टिक पापड करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. हे पापड चांगले वाळवून घ्यायचे आणि नंतर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, म्हणजे वर्षभर छान टिकतात. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा.